तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. देशात सर्वाधिक वक्फ मालमत्ता उत्तर प्रदेशात. वक्फ जमिनींचा सर्वाधिक वापर दफनभूमीसाठी त्र्याहत्तर हजार मालमत्ता वादग्रस्त. पवारांना एन डी एमध्ये संधी, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा गौप्यस्फोट. बँकांबाबत मनसेचा मराठीचा आग्रह जेमतेम सहा दिवसाचाच, फडणवीसांच्या इशाऱ्यानंतर राज ठाकरे यांचा यू टर्न. राज ठाकरे जितेंद्र आव्हाडांच्या बेताल वक्तव्यावर बंदी घालावी, नाशिकमध्ये साधू संत आक्रमक, सरकारकडे मागणी. वाल्मिकच्या सांगण्याने आमच्यावर जीवघेणा हल्ला, सीसीटीव्हीमध्ये धक्कादायक प्रकार कैद. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच आमच्यावर तुरुंगामध्ये जीवघेणा हल्ला झाला असा आरोप दोन कैद्यांनी केला. हा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद असल्याचा दावा करण्यात आला असून प्रकरणाचा तपास सुरू आहे. शेतकऱ्यांविषयी आक्षेपार्ह वक्तव्याने कृषी मंत्री कोकाटे पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. शेतकरी संघटना विरोधक आक्रमक, मंत्रिपदावरून हकालपट्टीची मागणी. महसूल मंत्री बावनकुळेंकडून सरकारतर्फे माफीनामा. माझ्याशी लग्न करणाऱ्यास वीस कोटींची ऑफर होती, करुणा शर्मा यांचा खळबळजनक आरोप. धनंजय मुंडेंना सत्र न्यायालयाचा दणका, करुणा मुंडे पत्नी नसल्याचा दावा फेटाळला, आमदारकीलाही धोका शक्य. बुक माय शोवरून कामराला हटवलं, कलाकाराच्या यादीतूनही नाव काढलं. शिंदे सेनेकडून कामराची ऑनलाईन कोंडी. आतमध्ये आहात म्हणून वाचलात, कराड गँगची महादेव गीतेला धमकी. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेला प्रकार असंवेदनशील, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. धर्मादाय व्यवस्था एका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आणणार. दीनानाथच्या आपत्कालीन विभागात आता डिपॉझिट नाही. पुण्याच्या विकासासाठी पुरंदर विमानतळ आवश्यक, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. शेतकऱ्यांचे नुकसान होऊ देणार नाही. अपात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम सुरू. बांगलादेशी नागरिकांसाठी विशेष शोध मोहीम, पोलिसांचीही मदत घेणार, एकतीस मे पर्यंत चालणार. पुरावे न दिल्यास रेशन कार्ड रद्द करण्याचा इशारा. मीच पहिली बायको, लग्नाचे फोटो आणि पुरावे सोशल मीडियावर टाकणार, करुणा यांचं धनंजय मुंडेंना आव्हान. दिल्लीत आजपासून आयुष्यमान भारत लागू, लाभार्थ्यांना वार्षिक पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा. गोरगरिबांच्या उपचारांची दोनशे सत्तर कोटींची बिले सरकारने थकवली, महात्मा फुले आणि पंतप्रधान आयुष्यमान भारत योजना. श्रीलंकेची भूमी भारताला धोका पोहोचवण्यास वापरू देणार नाही. भारतासोबत प्रथमच संरक्षण सहकार्य करार केल्यानंतर श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षांची भूमिका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.